माझे नाव अनुष्का अनिल शिनकर, इयत्ता 9वी. माझा विषय विकसित भारत 2047 माझे स्वप्न. भारत हा एक असा देश आहे जो विविधतेत एकता असलेल्या संस्कृतीचा ध्वजा वाजवतो. भारताच्या प्रगतीसाठी त्याच्या प्रत्येक नागरिकाचे योगदान महत्त्वाचे आहे. विकसित भारत हा विचार सर्वांगीण विकासाचे प्रतीक आहे. यामध्ये आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील प्रगती समाविष्ट आहे. विकसित भारताचे स्वप्न साकारण्यासाठी आम्हाला काही ठोस पावले उचलावे लागतील. यासाठी माझा दृष्टिकोन खालीलप्रमाणे आहे. 1. शैक्षणिक सुधारणा. शिक्षण हे सर्व विकासाचे मुख्य आधारस्तंभ आहे. प्रत्येक भारतीयाला गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळणे आवश्यक आहे. शाळांमधील गुणवत्ता सुधारण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, शिक्षक प्रशिक्षण आणि प्रगती समाविष्ट प्रगती सुधारण्याचे आवश्यक आहे. ग्रामीण आणि शहरी भागातील भेद कमी करणे आणि प्रत्येक मूल शिक्षण घेऊ शकेल हे सुनिश्चित करणे आवश्यक आहे. 2. कृषी क्षेत्रातील सुधारणा. भारताचा ग्रामीण भाग हा मुख्यतः कृषी आधारित आहे, परंतु शेतीच्या पारंपरिक पद्धतीच्या कारणाने या क्षेत्रात प्रगती होण्यास अडचणी येत आहेत. नवीन तंत्रज्ञान, विविध पर्यावरणपूरक पद्धती, विविध शेती उत्पादनाच्या प्रगतीसाठी बाजारपेठेतील सुलभ प्रवेशाची आवश्यकता आहे. आधुनिक कृषी पद्धती आणि अधिक नफा मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सामाजिक समता. भारतामध्ये अनेक जाती, धर्म आणि संस्कृती आहेत. विविधतेत एकता साधणे अत्यंत महत्त्वाचे आहे. विकसित भारतासाठी सामाजिक समतेची, महिला सशक्तीकरणाची, बालहक्क संरक्षणाची आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीला समान संधी मिळवून देण्याची आवश्यकता आहे. चौथा, तंत्रज्ञानाचा वापर. तंत्रज्ञानाच्या मदतीने भारताच्या विकासाला गती दिली जाऊ शकते. स्मार्ट सिटी, डिजिटल भारत, इंटरनेटद्वारे शिक्षण आणि आरोग्यसेवा, ई-गव्हर्नन्स यासारख्या क्षेत्रामधील तंत्रज्ञानाचा आणि वापर महत्त्वाचा क्षेत्रांमध्ये तंत्रज्ञानाचा वापर महत्त्वाचा आहे. यामुळे प्रशासन पारदर्शक होईल आणि सामान्य लोकांना सेवा मिळणे सोपे होईल. मला आशा आहे की माझ्या या 2047मधील भारतासाठीच्या विजनकरिता प्रत्येक भारतीयाने झटले तर नक्की आपला भारत देश जगात एक आदर्श देश बनेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.